दिनांक सतरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसला CHANDUR रेल्वे खरेदी विक्री संघ यांचा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गोडाऊनमध्ये शासकीय आधारभूत किमतीमध्ये सोयाबीन खरेदीचा शुभारंभ करण्यात आला. शेतकरी श्री चंदू आरेकर, धानोरा माली यांचा शाल व श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी संस्थेचे अध्यक्ष श्री गोविंदरावजी देशमुख, बाजार समितीचे सभापती श्री जगदीशभाऊ आरेकर तसेच संस्थेचे सर्व संचालक व खरेदी विक्री संघाचे व्यवस्थापक कर्मचारी उपस्थित होते. Bureau report, M B news, महाराष्ट्रातील बातमीपत्र, CHANDUR रेल्वे, अमरावती.
मध्ये नाफेडच्या खरेदीचा शुभारंभ CHANDUR रेल्वे खरेदी विक्री संघ CHANDUR रेल्वे आणि मार्केट कमिटीच्या गोडाऊनमध्ये होत आहे. तरी कास्तकारांना माझं आव्हान हे आहे का गव्हर्मेंटचे त्रे पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये सोयाबीनचे भाव असल्यामुळे कास्तकारांनी जास्तीत जास्त गव्हर्मेंट खरेदीला प्राधान्य देऊन आपला माल गव्हर्मेंटला विकून खरेदी विक्री आणि मार्केट कमिटीला आपापल्या मालाची किंमत, गव्हर्मेंटची किंमत पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपये असल्यामुळे माल जास्तीत जास्त आणावा.
मूग आणि उडीदची किंमत सुद्धा वाढलेली आहे का?
मूग आणि उडीद आहे, पण आपली तर नोंदच नाही ना, नोंद झालेली नाही आहे. कोणी मूग आणि उडीदाची नोंद केलीच नाही. केली का मॅनेजर साहेब? नाही, केलीच नाही. त्याच्या सोयाबीनचीच नोंदणी चालू आहे आणि नोंदणी करत आहे. सातबाऱ्यावर कास्तकाराच्या सोयाबीनचीच नोंदणी आहे.
गत वर्षापूर्वी गत वर्षापेक्षा यावर्षी नाफेडचे सोयाबीनचे भाव वाढलेले आहे का?
गतवर्षीपेक्षा नाफेडचे सोयाबीनचे भाव अठ्ठेचाळीसशे ब्याण्णव होते, यंदा त्रेपन्नशे अठ्ठावीस आहे.
म्हणजे शेतकऱ्यांसाठी हे जे भाव मागल्या वर्षीपेक्षा यावर्षी वाढलेले आहे, म्हणजे शेतकऱ्यांना एक सुवर्ण संधीच आहे खरेदी आपला CHANDUR विकास फंड.
हो, सुवर्ण संधी आहे एक शेतकऱ्यांना आणि याचा शेतकऱ्यांनी जास्तीत जास्त फायदा घेतला पाहिजे.
आज CHANDUR रेल्वेमध्ये खरेदी विक्री समोर तुम्ही एक शुभारंभ केलेला आहे, नेमकं कसा शुभारंभ केला आहे, काय सांगा?
आज आपण सोयाबीनच्या आधारभूत किमतीनुसार शासकीय खरेदीचा शुभारंभ केलेला आहे. आमच्या CHANDUR रेल्वे खरेदी विक्री संघाच्या वतीने सतरा अकरा दोन हजार पंचवीसला शासनाच्या सोयाबीनला ज्या त्रेपन्नशे अठ्ठावीस रुपयाच्या हमी भावाने सोयाबीन खरेदीला आम्ही सुरुवात केलेली आहे. तरी CHANDUR तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांना CHANDUR रेल्वे खरेदी विक्रीतर्फे आवाहन करण्यात येते की ह्या आधारभूत शासकीय किमतीचा जास्तीत जास्त लाभ घ्यावा आणि आपला माल केंद्रावर आणून त्या योजनेचा जास्तीत जास्त फायदा करून घ्यावा, अशी सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करते.